3 फेब्रुवारीला, 3 मार्चला लागवड केली होती खरबुजांची. आणि त्याच्या अगोदर काय केलं होतं की गाईचं शेणखत आणि जीवाणू कल्चर जे असतं गोकृपा अमृतम डिकम्पोजर हे पण शेणखतामध्ये टाकून मी बेडवरती भरलेले होते सगळं. आणि त्याच्यानंतर लागवड केली आणि लगेच मी 200 ग्रॅम भस्म 24 तास पाण्यात भिजवून ठेवलं रात्री आणि लागवडीनंतर लगेच त्याला पिकाला सोडून दिलं ते. आणि जर्मिनेशन जवळपास कंपनी जेवढं सांगते त्याच्यापेक्षाही जास्त झालेलं होतं. आणि मग नंतर कंटिन्यू तिथे रोज संध्याकाळी मी अग्निहोत्र करतो आणि ते भस्म डस्टिंग करून टाकतो पिकावरती. दोनदा मी डस्टिंग केलेली आहे, आतापर्यंत तिथे कोणताही रोग आलेला नाहीये. आणि पाणी व्यवस्थापन सुद्धा एकदम 1.5 तासच पाणी देतोय मी त्या पिकाला फक्त, रोज 1.5 तास. आणि काय होतं की आपण भस्म पाण्यात जेव्हा भिजत घालतो ना, आपलं पाणी जरी ऍसिडिक असलं तर आपल्याला अल्कलाईन पाणी पाहिजे. म्हणजे रामदेव बाबाचा एक व्हिडिओ आलाय आता, agnihotra भस्म टाकल्यानंतर 4.16चं जे पीएचचं जे पाणी होतं तर ते 9.72 झालं होतं.
ते 9 पर्यंत गेलं. झालं होतं.
आणि
अल्कलाईन पाणी तयार होतं त्यांना.
अल्कलाईन पाणी तयार होतं. आणि आपण जेव्हा पिकाला अल्कलाईन पाणी देतो, आता मानवी शरीराचं असू द्या, शेतीचं असू द्या, पिकाचं असू द्या, ऍसिडिक बॉडी असली तर ते आजारांना कारण ठरते.
असू दे,
आणि अल्कलाईन जर आपण दिलं, पीएच मेंटेन ठेवला, जवळपास 6.5-7च्या आसपास जर पिकाचा पानाचा पीएच मेंटेन राहिला तर त्याच्यावरती कोणताच आजार येत नाही.
पीएच मेंटेन राहतो.
आणि तीच अवस्था माझ्या शेतामध्ये झालेली आहे की पीएच मेंटेन असल्यामुळे agnihotra भस्मानी काय करते, जमिनीच्या कण रचना घडवते. म्हणजे एकदम हार्ड जर जमीन असली तर त्या दोन कण मातीच्या कणांमध्ये जाऊन agnihotra भस्म जाऊन बसते तिथे आणि ते जमिनीला तोडते आणि एकदम मोकळी करते. एकदम अशी तुम्ही एक महिनाभर जरी भस्म 2-3दा दिलं तर तुम्हाला जमीन एकदम मुलायम होऊन जाईल तुमची. तीच कंडिशन माझ्या शेतामध्ये झाली आहे. त्याच्यामुळे फ्रूट सेटिंग वगैरे सगळं आतापर्यंत एका महिन्यात कोणताही असा मोठा आजार नाही, काही नाही. आणि जो केमिकल वापरणारे शेतकरी आहेत ते तर मला म्हणत होते की खरबूज हे पीक विदाऊट केमिकल येणारच नाही. माझ्या 2-3 मित्रांनी मला चॅलेंज केलेलं आहे की करूनच दाखव म्हणे कसं काय शक्य आहे. आणि आमच्या परिसरामध्ये काय झालं की आता सध्या प्रचंड व्हायरसची परिस्थिती आहे सगळीकडे. कारण भरपूर शेतकऱ्यांनी टरबूज खरबूज लावून अक्षरशः 8-8, 10-10 दिवसात फेकून दिले. आणि आपला खरबूजचा प्लॉट एकदम ओके तला, म्हणजे एकदम चकाकी बाग आहे. आता रात्र असल्यामुळे मी तुम्हाला ते दाखवू शकत नाही, थोडा लवकर झाला असतं तर.
खूप छान प्लॉट आलाय तुमचा. मी पाहिले फोटो, तुम्ही पाठवले ते ना मला फोटो ते.
खूप छान प्लॉट आहे.
खूप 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 छान आलेला आहे प्लॉट.
आणि रोज आता हे आभाळ त्यामुळे मी सर रोज गंध चिकित्सा करतोय 4 दिवसापासून. हिंग, हळदी आणि गुगुळ.
नाही, आता गरजेचं आहे कारण हवामान बदल आहे, हवामान बदलले, आभाळ यायला लागले, त्याच्यामुळे आता व्हायरसचा अटॅक जास्त होतो त्याच्यावरती.
हा, तर मी लवंग तेल सुद्धा तुम्ही सांगितल्याप्रमाणे आणून ठेवलेलं आहे.
वातावरणामुळे. लवंग, हा, लवंग तेल आणि तुरटी आणि ते ताकाचा घ्या स्प्रे एक, ह्याच द्रव्य रसांचा खूप रिझल्ट छान येतात त्याचे.
लवंग तेल तुरटी द्रव्य रसायन. पण आजची स्थिती अशी आहे सर की असं वाटत नाही की त्याच्यावरती अजून व्हायरस येईल, असं कंडिशनच दिसत नाहीये. मी तुम्हाला फोटो शेअर करतो.
नाही नाही, यायची आपल्याला वाटच बघायची नाहीये. हो हो, फोटो पाठवून द्या मला.
हा,
आपल्याला येण्या अगोदर प्रतिबंध करायचा आहे, आल्यानंतर घालवणं खूप कठीण असतं.
मी त्याला
कॅन्सर हा होऊ नये म्हणून प्रतिबंध करणं गरजेचं आहे. तर ते आल्यानंतर घालवायचं म्हणजे त्रास होतो जास्त.
मी काल त्याला मी काल संध्याकाळी सर त्याला व्हर्टिसिलियम आणि मेटारिझम आणि बिवेरिया बासियानाचा स्प्रे केलेला आहे, जैविक बुरशीचा.
हा, बोला. प्रिवेरिया. Okay okay. हम्म हम्म.
आणि आता एक आजचा दिवस गॅप गेला, आता उद्या त्याच्यावरती मी तुमचा तो लवंग तेलाचा फॉर्म्युलेशन जे दिलाय तुम्ही, लवंग तेल आणि 20 ग्रॅम तुरटी आणि 6 लिटर छाद्रव्य रसायन.
हा हा. तुरटे. तुरटे रसायन. हो.
हा, हा स्प्रे उद्या घेईल मी. बाकी असं मोठं काही करावं लागत नाही आणि नवीन शेतकऱ्यांनी तर बिलकुल म्हणजे आत्मविश्वासाने काम करायला पाहिजे.
चालेल चालेल.
खरोखर काही गरजच नाही.
घाबरण्यासारखी गरजच नाहीये. agnihotra नित्य नियमान चालू असेल तर तुम्हाला हे बाकीचे येतच नाही.
मी 25 वर्षापासून करतोय. हा, कारण माझं केळी मी 25 वर्षापासून एक दाणा सुद्धा रासायनिक खताचा वापरलेला नाही.
जसं तुम्ही
मला जवळपास 1 महिना झाला, मी 3 तारखेला लागवड केलेली होती आणि आतापर्यंत कोणतंही त्याच्यावरती कीड वगैरे नाही आहे, कारण त्याच्यावरती आता आभाळ आहे आमच्याकडे आणि त्याच्यामुळे मी गंधचिकित्सा करतोय आणि कोणतीही अशी फवारणी रासायनिक वगैरे मी ते वापरतच नाही. पण तरी एकदम अतिशय सुंदर पीक आहे माझं. सकाळ थोडा वेळ अगोदर जर झालं असतं तर मी तुम्हाला दाखवलं असतं, मी शेतातच उभा आहे आता. आणि कोणाला काही विचारायचं असेल तर विचारा, मी सांगतो तसं. कारण याच्यामध्ये मी फक्त गोकृपामृतम, डिकम्पोजर हे वापरलेलं आहे. बाकी असं दुसरं बाहेरून काही विकत आणून काहीही केलं नाही. जसं कुंभार सर सांगतायत त्याप्रमाणेच माझी शेती आहे. म्हणजे असं दुसरं बाहेरून दुकानावरती आम्ही गेलोच नाही आतापर्यंत. आणि एक दोनदा डस्टिंग केलं मी agnihotra भस्माचं आणि जमिनीमधून मी 200 ग्रॅम भस्म 2 वेळा केला.
त्यांच्या
आणि एकदम चांगली फ्लॉवरिंग आहे, म्हणजे भरपूर फुलं आहे.
नंबर सांगा, नंबर, मोबाईल नंबर सांगा.
आपण
928490.
4583.
पहिल्या पण सांगा सर. 92.
928490 4583.